नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज दुपारची खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे की मुंबई पोलीस भरती दोन हजार चोवीस म्हणजे सी पी मुंबई यांचं जे ग्राउंडच्या तारखे होते मित्रांनो, पहिले तर नोटीस काढली होती सी पी मुंबईने. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अठरा जुलैपासून फिजिकल तया सुरू होणार आहे मित्रांनो, आणि दोन मैदानाचे नाव दिले होते आणि अठरा तारीख दिलेली होती. पण थोड्या दिवसानंतर जेव्हा हॉल तिकीट जनरेट झाले मित्रांनो, तर तिथं एकोणीस आणि वीस तारीख दिली होती. आणि आता अशी माहिती समोर येत आहे की भरपूर मुलांना असे मेसेज आलेले आहेत की तुमचं जे म्हणजे ग्राउंड होणार होतं एकोणीस आणि वीस तारखेला, तर याच्यामध्ये सुद्धा डेटमध्ये सुद्धा चेंज झालेलं आहे. काही मित्रांना महाजिओवरून मेसेजसुद्धा आलेले आहेत की जे फिजिकलची डेट होती या फिजिकलच्या डेटमध्ये बदल झालेला आहे, रिशेड्यूल झालेले आहे. आता यामध्ये किती जणांना मेसेज आलेले आहे हे तर आतापर्यंत कन्फर्म नाही मित्रांनो, पण तुम्हीसुद्धा तुमचे मेसेज चेक करा. हे आपण इथे एक बघूया. बघा, मेसेज आलेला आहे एका भावाला की डिअर कॅन्डिडेट, पंधरा तारखेचा मेसेज बघा, सकाळी साडेआठचा आहे, आठ चोवीसचा, की dear candidate, hall ticket for physical test of Maharashtra police recruitment exam दोन हजार बावीस तेवीस has been publish, kindly visit. आणि साईट दिलेले मित्रांनो महाजीवरून. आणि हा पंधरा तारखेचा मेसेज आहे. आणि दुसरा मेसेज बघू शकता तुम्ही, जुलै सतरा म्हणजे आजचा मेसेज आहे मित्रांनो हा, की dear candidate, your physical test of Maharashtra police recruitment exam दोन हजार बावीस तेवीस has been rescheduled, visit police recruitment दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G. हे महाजीओवरून हा एक मेसेज आलेला आहे मित्रांनो. एक पंधरा तारखेचा मेसेज आहे सकाळी साडेआठचा आणि हा मेसेज आज सव्वा एक वाजता आलेला आहे. तर असे मेसेज किती जणांना आलेले आहे हे तर आणखी कन्फर्म नाही आहे, पण तरी सर्वांना विनंती आहे की तुम्ही तुमचे मेल I D किंवा मेसेज, कारण की मेसेज कधी कधी काय होतं मित्रांनो, मेसेज भरपूर विद्यार्थ्यांना येत नाही, पण मेल I डीला जो ईमेल I D असतो त्याला मेल येतो मित्रांनो. तरी मेल I D आणि मेसेज दोन्ही पण, टेक्स्ट मेसेज दोन्ही पण चेक करा आणि बघा रिशेड्यूल झालेलं आहे का नाही, तर त्या दृष्टिकोनातून प्रवास करा. कारण की मुंबईला पाऊस सुरू असल्यामुळे कदाचित ग्राउंडची डेट एक एक दोन दोन दिवसांनी पोस्टपोन केली असेल, पण तरी कन्फर्म केल्याशिवाय, कारण की कन्फर्म आपल्या आय डीला जाऊन हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यानंतरच समोरचं डिसिजन घ्या प्रवासाचं किंवा हे, आणि त्या दृष्टिकोनातून ट्रॅव्हलिंग करा मित्रांनो. तर अशी अपडेट होती की किती जणांना आता परफेक्ट आपल्याला माहिती नाही की सर्वांनाच, म्हणजे बघा एकोणीस तारखेचं जे होतं मित्रांनो ते एकवीस तारखेला काही नाही आलं, म्हणजे हे जे मेसेज आलेले आहे मित्राला याचं एकोणीसला ग्राउंड होतं, हे नंतर आता एकवीसला झालेलं आहे, म्हणजे दोन दिवस, म्हणजे एक दिवस परत वीस तारीख ॲड झाली त्याच्यामध्ये.
आणि असा टोटल दोन दिवसाचा फरक पडलेला आहे मित्रांनो. तर एकोणीसचं ग्राउंड एकवीसला झालेलं आहे. आता वीसच्या ग्राउंडमध्ये काही फरक झालेला आहे की कॅन्डिडेट बोलवलेले आहे, परत वीसचे एकवीस झाले की बावीस झाले, याच्याबद्दल आपल्याला आणखी कन्फर्म माहिती नाही. जशी माहिती समोर येईल त्याबद्दल सुद्धा व्हिडिओ बनवला जाईल. पण आताची अपडेट होती की काही काहींना मेसेज येणं सुरू झालेले आहेत. एकोणीस तारखेचं ग्राउंड एकवीस तारखेला झालेलं आहे. परत एकदा चेक करून घ्या, व्यवस्थित चेक करा, कारण की आपलं फिजिकल हे चुकलं नाही पाहिजे आणि आपण वेळेवर हजर झालो पाहिजे मित्रांनो. तर असा हा व्हिडिओ होता. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.